आरग नगरीमध्ये नव्याने चालू झालेले चौगले इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Maruti Suzuki sales and service workshop, Miraj road, Arag. आमच्याकडे मारुतीच्या सर्व अरिना व नेक्साच्या गाड्या बुकिंग व सर्व्हिसिंग करण्याची सोय. संपर्क Sachin Patil, service manager, mobile number 9763718121. Balasaheb Satpute, service manager, mobile number 9922969847. Amol Mane यांचा के. सी. ठाकरे समाजभूषण पुरस्काराने सन्मान. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षातर्फे जनमित्र पदवी प्रदान. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष सांगली यांच्याकडून शिक्षण क्षेत्रातील उत्तुंग कामगिरीबद्दल प्रबोधनकार के. सी. ठाकरे समाजगौरव पुरस्कार 2025 या पुरस्काराने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ सांगलीचे जिल्हाध्यक्ष, शिक्षक बँकेचे संचालक, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीचे जिल्हा सचिव अमोल माने यांचा सन्मान करून जनमित्र पदवीने त्यांना सन्मानित करण्यात आले. शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थ्यांप्रती केलेले उल्लेखनीय काम तसेच शिक्षकांचे ज्वलंत प्रश्न सोडवण्यातील योगदान व ते करत असलेले सामाजिक कार्य या त्यांच्या सर्व कार्याचा विचार करून त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. अमोल माने हे सध्या जिल्हा परिषद शाळा बोलवाड येथे प्रभारी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असून त्यांना यापूर्वी पलूसमधील सुकवाडी ग्रामपंचायतीचा आदर्श शिक्षक पुरस्कार, पंचायत समिती पलूसचा तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार, जिल्हा परिषद सांगलीचा जिल्हा गुणवंत शिक्षक पुरस्कार, जिल्हा परिषद सांगलीचा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार यासह अनेक सेवाभावी संस्थांचे आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले असून प्रबोधनकार के. सी. ठाकरे समाज गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल जिल्ह्यातील तमाम शिक्षकांच्याकडून त्यांचे अभिनंदन होत आहे. सदर पुरस्कार वितरण सोहळ्यास महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संजय भैया सोनवणे, विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस भाई नायकवडी, जनसुराज्य पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, RPI युवक सांगली जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, माजी नगरसेवक गणेश माळी, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, सातारा जिल्हाध्यक्ष किरण बागडे, सोलापूर जिल्हाध्यक्ष महेंद्र जाधव, प्राध्यापक विजयकुमार कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.